हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 7, 7:30 वाजलेले आहेत. दिनेशचं आवरून दिलं, यांचं आवरून दिलं, मग मी पुढच्या कामाला लागलेले आहे. जसं आज मी थोडंसं लेट उठले म्हणून सगळी कामं लेट झालेली आहेत. मला इडली बनवायची होती, ताज्या नारळाची चटणी बनवायची होती, परत टिफिनला देण्यासाठी भाजी आणि चपाती हे पण बनवायचं होतं. त्यामुळे किचनमध्ये थोडासा वेळ जास्त लागला. लेट उठल्यामुळेही थोडासा वेळ मला जास्तच गेलेला आहे. तर असो, पूर्ण घरचं झाडणं वगैरे झालेलं आहे, म्हणजे पुसणं वगैरे यावेळेत मी केलेलं नाही, फक्त झाडून काढलेली पूर्ण घर, अंगणाची साफसफाई झालेली आहे. आता मी इकडं रांगोळी काढून घेत आहे. डब्यातली रांगोळी संपलेली आहे, व्हाईट आणि कलरफुल सगळीच रांगोळी मी काढून घेतली आणि कवर ज्या इकडच्या रूममध्ये ठेवत असते, जे हे एक्स्ट्राचं सामान असतं जे दररोज लागत नाही मला, ते इकडच्या रूममध्ये असतं. म्हणजे एक स्टोरूमच झालेला आहे. वरती एक स्टोरूम आहे, तिथं सगळे धान्य असतात, ज्वारी, तांदूळ, जे हे जास्त जे असतं ना पोते वगैरे, ते वरच्या स्टोरूममध्ये ठेवते. आणि इकडची रूम जेव्हापासून ओपन केलेली आहे, जे एक्स्ट्राचं सामान आहे जे मला कधी कधी लागत असतं ते सगळं मी इकडं आणून ठेवते. म्हणजे मोठे भांडे असो किंवा रांगोळी असो, काही 8 दिवसाला एक वेळा लागणारी वस्तू असो, ते सगळं तिकडच्या रूममध्ये. आणि मुलांचंही सगळं अभ्यासाची सामग्री म्हणजे पुस्तक आहे, वह्या आहेत, बॅगा आहेत, कपडे आहेत, सगळं तिकडच्या रूममध्ये मी ठेवत आहे. कारण बेडरूम आपली छोटी आहे, त्यामध्ये तितकं सामान बसत नाही, खूप अस्तव्यस्त होत आहे, म्हणून तिकडं थोडंसं ठेवलेलं आहे. तर असं झालेलं आहे सगळं मॉर्निंगचं काम, रांगोळी वगैरे काढून घेतली, आंघोळ झालेली आहे. म्हणजे ना सकाळी झालंच नाही मला, खूप घाई गडबड झाली, काय काय झालं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. असो, आता मी परत इडली बनवत आहे. म्हणजे सकाळी बनवली, दिनेशचा आणि त्याच्या पप्पांचा नाश्ता झाला, आता दीपकचा आणि बाबांचा आवरलेला आहे, तर त्यांच्यासाठी मी तर परत इडली बनवत आहे. चटणी बनवलेलीच आहे, परत बाबांसाठी मला भाकरी पण बनवायच्या आहेत. तर इकडे इडली अशा पद्धतीने बनवते, म्हणजे 5 प्लेट आहेत, त्यामुळे एकाच वेळेत 20 इडली बनतात. पण जे त्याचं टोपण आहे ते लूज आहे, त्यामुळे वरती काहीतरी वजन सामान मला ठेवावं लागतं, तर मी खलबत ठेवते, छोटं वजनदार आहे. तर फक्त 10 ते 12 मिनटामध्ये इडली परफेक्ट बनवून तयार झालेले आहेत. परत बाबांसाठी मला स्वयंपाकही बनवायचा होता, ते पण बनवला. सगळ्यांचं खाणं पिणं झालं आणि दिवसभरात मी खूप सारी छोटी छोटी कामं आवरली, पण नंतर मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे शनिवार आणि रविवार 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि कमेंट करून नक्की सांगा जा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर ही मॉर्निंगची वेळ आहे. आजचा वार रविवार म्हणजे संडे आहे, तर सगळ्यांना हॅपी संडे. हॅपी संडे सगळ्यांसाठी असतो, पण आपल्यासाठी डबल ड्युटीचा दिवस असतो. सगळे घरी असतात, कोणी कुठं जाणार नसतं. मग दिवसभर किचनमध्ये आपण फिक्स असतो, कारण ही ती छोटी छोटी कामं करण्यामध्ये असतो. दररोजचं कसं असतं, सकाळच्या वेळेतच घाईगडबडीत आपण टिफिन बनवतो, पण आजच्या दिवशी टिफिन वगैरे आणखीन काही झालेलं नाही. उठलेली आहे आणि मॉर्निंगच्या कामाला सुरुवात झालेली आहे. अगोदर सगळेच जी पारशी कामं आहेत ती आवरणार आहे, झाडणं पुसणं, अंगणाची साफसफाई, मगच मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आणखीन कोणीही उठलेलं नाही आहे, सगळ्यांना आवाज देत आहे, पण निवांतपणे आज सुट्टीचा दिवस म्हटलं की निवांतपणे सगळेजण उठतील. तर बाहेरचं लॉक वगैरे मी काढत आहे आणि थंडी खूप आहे, आज तरी थंडी खूप आहे. अगोदर इतकी थंडी वाजत नव्हती, पूर्ण हिवाळा गेला, पण आता ना 4-8 दिवस झाले इतकी थंडी आहे ना, एकदम काकडायला लागलेला आहे. आणि अशा थंडीमध्ये आंघोळ करून कामं करणं थोडंसं कठीण वाटतं. तरी पण बघा, अगोदर विचार येतो आंघोळीच्या अगोदर की थंडी वाजेल, पण नंतर काही वाटत नाही, एकदम छान फ्रेश वाटतं आणि मला सवय पण झालेली आहे. एक वेळा सवय झाली ना तर काही वाटत नाही. तर मी बाहेरचं गेट वगैरे काढलेलं आहे, आणखीन बाहेर थोडासा अंधार वाटत आहे, त्यामुळे मी झाडलेलं वगैरे नाही आहे. अगोदर मी आतमधलं पूर्ण झाडून घेणार आहे. दिनेश इकडच्याच रूममध्ये झोपत असतो, म्हणजे अभ्यास करत करत, कारण काय हॉलमध्ये रात्री TV खूप वेळ चालू असते, हे न्यूज वगैरे बघत असतात, मग त्यावेळी त्याला अभ्यासाला डिस्टर्ब होऊ नये म्हणून इकडच्या रूममध्ये तो निवांतपणे अभ्यास करतो आणि रात्री अभ्यास करत करत तिथं झोपलेला आहे, आणखीन उठलेला नाही आहे. तर असो रात्री लेटी झालेला होता आणि तसं तर सुट्टीचा दिवस आहे, तर निवांतपणे उठेल तोपर्यंत मी सगळी मॉर्निंगची कामं आवरते. यांचंही आवरलेले तर यांच्यासाठी चहा वगैरे बनवून देते. आणि आज रविवारची पूजा पण मला करायची आहे, पण त्या अगोदर पूर्ण घरची क्लिनिंगची कामं करते, पुसून वगैरे घेते, मगच मी पूजा मांडायला सुरुवात करणार आहे. कारण थोडंसं उलटंच असतं माझं. दररोज सगळ्यांच्या घरी कसं होतं, अगोदर सगळी ही कामं आवरली जातात मॉर्निंगची, मग आंघोळ होते, मग पूजा होते. पण आमच्या इथं कसं आहे, उठल्यानंतर अगोदर आंघोळीचा नंबर असतो, नंतर ही कामं होत असतात. तर असं सगळं झाडून वगैरे घेतलेलं आहे. सोफ्याचे कवर यावेळेत मी झटकून अंथरते आणि दिवसातनं 2-3 वेळा हे सोफ्याचे कवर मी झटकून अंथरत असते, कारण काय यावरतीच बसणं, जेवणं, खाणं, लोळणं सगळं त्यावरती होतं, त्यामुळे ते एकदम अस्तव्यस्त होतात. आणि त्याचे जे सीट आहेत ना ते पण एक वर्षही जात नाहीत, लवकर खराब होतात, कारण खूप त्याच्यावरती <laughs> बसणं सगळंच त्याच्यावरतीच होत असतं. दिवसभर TV जर बघायचं असलं की त्यावर लोळतच TV बघतात, त्यामुळे ते तसं होतं. तर असं इथं पोतं कसलं दिसत आहे, तर तुरी आणलेत अर्धा क्विंटल. तुम्ही विचारतही होता की ताई तुमच्याकडे तुरीचा रेट काय आहे, म्हणजे तुमच्याशी 2 कमेंट आले तेव्हाही मी काही उत्तर दिलेलं नाही, कारण मलाच माहिती नव्हतं की नेमकं तुरीचं रेट. जेव्हा तुमची कमेंट आली की तुरी कसं किलो पडल्या ताई, तेव्हा मी यांना विचारलं की तुरी कशा किलो आहेत, तर हे म्हणत होते 100 रुपये किलो. आणि तुम्ही म्हणत होता की आमच्याकडे तूर डाळ 170 रुपये किलो आहे, इथं पण तशीच आहे ताई, तुरीच्या डाळीचं रेट तेच आहे, तुरीचं रेट 100 रुपये किलो आहे. आणि तुम्ही हे पण विचारत होता की तुला वर्षभराला डाळ किती लागते, तर वर्षभराला मला अर्धा क्विंटल तुरीची डाळ लागते. आता अर्धा क्विंटल तुरी आणलेली आहे, पण डाळ नव्हती म्हणून मी 15-20 किलो तुरी अगोदर धुवून टाकल्या, आणखीन त्याची डाळ पण बनवलेली नाही, कारण ऊनच तितकं कडक नाही आहे, तुरी व्यवस्थित वाळत नाही. 2-3 दिवस झाले वरतीच आहे, दररोज त्याला पसरवणं आणखीन गोळा करून ठेवणं <laughs> असं चाललेलं आहे. असो आता सगळ्या तुरीची डाळ मी एकत्रच करून घेणार आहे.
तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. आता मी इकडे चहा ठेवलेला आहे. दिनेश पण उठलेला आहे आणि यांचं फोनवर काय चाललेलं आहे तर यांच्या मित्राशी बोलणं, म्हणजे यांच्या मित्रानं काय केलं, यांना न विचारताच तिकीट काढलेलं आहे. कुठं जायचं तर तिरुपतीला जायचं, यांना माहिती नव्हतं. ते सांगत आहेत कालच तिकीट वगैरे काढलेलं आहे आणि यांनाच माहिती नाही. ते सांगत आहेत की न विचारताच तिकीट काढलेलं आहे, आता त्यांच्यासोबत मला जावंच लागेल. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की बिना विचारता तिकीट तर काढता येणार नाही, कारण त्याला आधार कार्डाची गरज असते. तर हो, यांच्या मित्राकडे यांचा आधार कार्डाचा झेरॉक्स होता, म्हणजे अगोदरही तिरुपतीला गेलेले होते काही दिवसापूर्वी, तेव्हाच आधार कार्डाचा झेरॉक्स त्याच्याकडे होता असं म्हणत होते. तर असो आता उद्याच्यालाही जाणार, म्हणजे आत्ता सांगत आहेत. आता काय काय तयारी करायची मला आजच करून ठेवायची आहे, म्हणजे 3-4 दिवस तरी मोडणार आहेत. तर सोबत देण्यासाठी चिवडा, रवा लाडू, भाकरी, भजी हे सगळं मी बनवणार आहे. आणि इकडे चहा पण बनलेला आहे. तर या तर मग सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला. आणि चहा एक निमित्त आहे. चहा पीत पीत आमचं दिवसभराचं बोलणं होतं, म्हणजे दिवसभर यांच्या कामात बिझी असतात, मी माझ्या कामात बिझी असते. दिवसभर काही बोलणं होत नाही. घरी आले की कानाला फोन असतो त्यांच्या, त्यांच्या मित्राचे म्हणा, कामाचे म्हणा, सतत फोन येते असतात, मग काहीच बोलणं होत नाही. मग यावेळी दिवसभराचं जे डिस्कशन आहे, काय करायचं आहे आणि काय नाही, सगळं याच वेळेत होत असतं. आणि मला वाटतं खूप जणांच्या घरची परिस्थिती अशीच असावी, म्हणजे जे दादा खूप बिझी असतात, घरी वेळेत येत नाहीत, मग त्यांना सकाळी जे आहे ना दिवसभराचं कुठं काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, कुठं यायचं आहे, सगळं डिस्कशन सकाळच्या वेळेतच करावं लागत असेल अशा प्रकारे. तर झालेलं आहे आमचा चहा पिऊन. आता हे गॅरेजला जात आहेत. आज थोडासा लेट झाला यांना, कारण मी लेट उठले ना सगळ्यांना लेट होतो. बघू शकता दररोज अंधारच असतो त्यावेळेस जातात. आज 7, 7:15 वाजलेले आहेत, आत्ता हे जात आहेत. आणि दिनेशही दूध आणायला जात आहे. अगोदर बाईकवर जात होता, म्हणजे जे शाळेत मुलगा दूध घेऊन येतो रोज, तो आज येणार नाही, आज रविवार आहे, त्याला पण सुट्टी आहे. तर दूध STनं आलेलं आहे, बस स्टॉपला पुण्यात तरी दुकानात ठेवलेलं आहे. तर अगोदर बाईकवर जात होता, पण येत वेळेस चालत यावं लागेल, त्यामुळे सायकलच घेऊन जात आहे. तर सायकल काढलेली बाहेर. दीपक आणखीन उठलेला नाही, खूप लेट उठत आहे दीपक आजकाल. अगोदर कसं बघत होतो तुम्ही, 4:30 वाजता उठून तो रनिंगला जायचा, पण आता सध्या तोही सुट्टीवर आहे, कॉलेज सुट्टी आहेत आणि जेव्हापासून एक्झाम झालेले आहेत सगळं त्याचं संपलेलं आहे तिकडचं, त्यामुळे निवांतपणे रेस्ट घेत आहे जोपर्यंत की फायनल रिझल्ट येणार नाही तोपर्यंत. आणि रिझल्टची डेट जी आहे ना ती पुढेच जात आहे. अगोदर म्हणत होते जानेवारी 25, जानेवारी 27, 28 असं म्हणत होते, पण आता म्हणत आहेत फेब्रुवारीमध्येच येणार आहे. तर असो, जेव्हा येईल तेव्हा येईल, आपल्याकडे वेट करण्याशिवाय काहीच पर्याय नाही, जेव्हा येईल तेव्हा येईल. तर असो, अंगणाची साफसफाई आणखीन झालेली नव्हती, कारण बाहेर अंधार होता. आतमधली पूर्ण क्लिनिंग केलेली आहे, फक्त बाहेरचं राहिलेलं होतं. पण अगोदर चहा वगैरे झाला, आमचं दिवसभराचं जे डिस्कशन होतं ते झालेलं आहे. हे गेले गॅरेजला, दिनेश गेलेले दूध आणण्यासाठी. आता मी अंगणाची साफसफाई करत आहे. अगोदर मी सगळ्या झाडांना पाणी दिलेले, सकाळच्या वेळेत सगळ्या झाडांना पाणी देते, कारण नंतर ऊनही असतं, उन्हात देऊ नये आणि वेळही भेटत नाही. याच वेळेमध्ये सवय झालेली, सकाळच्या वेळेतच मी सगळ्या झाडांना पाणी देऊन पूर्ण अंगण स्वच्छ धुवून घेते, पोर्श पूर्ण स्वच्छ धुवून घेते आणि वायपरनं पूर्ण पाणी ओढून घेते, म्हणजे लवकर हे पाणी हडकलं जाईल आणि रांगोळी वगैरे काढून घेते. ही बाहेरची कामं झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आज काहीच झालेलं नाही स्वयंपाकामध्ये. दररोज यावेळेपर्यंत स्वयंपाक पूर्णपणे होतो, फक्त भाकरी बनवायची मी ठेवत असते, पण आज काहीच नाही आहे, निवांतपणे होणार आहे. आणि छान वातावरण झालेले, थंडी खूप आहे पण यावेळी ऊन छान येतं. म्हणजे अगोदर कसं अंधारी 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 अशीच राहायची, ऊन व्यवस्थित पडतच नव्हतं, पण या वेळेमध्ये छान झालेलं आहे. थंडीही तशीच वाढलेली आहे पण वातावरण छान झालेलं आहे. तर असं झालेलं आहे पूर्ण साफसफाईचं काम. आता रांगोळी काढून घेते आणि मेन गेटवरती मग आतमधल्या कामाला सुरुवात करणार आहे. म्हणजे बाहेरची कामं झाली ना अंगणाची, मग छान वाटतं. आणि सकाळी सकाळी अंगणाची साफसफाई रांगोळी काढून लवकर व्हावं खूप प्रयत्न करते पण होतच नाही. आपली आतमधलीच कामं लवकर आवरत नाहीत आणि थंडी असल्यामुळे हे गेट वगैरे मी लवकर काढत नाही. तर असं झालेलं आहे. आज दिवसभराचा रुटीन खूप बिझी राहणार आहे, कारण अचानकच यांचा तिरुपतीला जायचा प्लॅन झालेला आहे. तर सोबत काय काय पॅकिंग करून द्यायची आहे ते पण करायचं आहे. रोजचा स्वयंपाकही करायचा आहे, कपडे वगैरे सगळे म्हणजे यांना देण्यासाठी शाल टावेल हे सगळं धुवून ठेवायचं आहे. खूप काही कामं आहेत आज दिवसभराची. तेच विचार करत आहे की कसं कसं आवरायचं. म्हणजे आज सकाळपासूनच थोडीशी सुरुवात अशी झालेली आहे ना, लेट लेट सगळ्या कामांना. तर आज दिवसभर खूपच बिझी जाणार आहे माझा. तर असो सगळं आजच आवरून ठेवणार आहे, उद्या काहीच होणार नाही. उद्या हे म्हणत होते 12-12:30 वाजता घरातनं निघणार आहे, तर बॅग रेडी लागणार आहे त्यांना. तर अगोदर TV on केलेले आहे आणि मी लावले सत्संग. मला सकाळी सकाळी सत्संग ऐकायला खूप आवडतं, ऐकत ऐकत मी माझी कामं आवरत असते. तर TV on आहे आणि दूध पण आलेलं आहे. तर अगोदर दूध गरम करायला ठेवते आणि दिनेश बसलेला आहे. आणि इथे एक आळी आलेली होती, फुलावरची असावी ती, ती अशी उडत होती, मला खूप भीती वाटत होती त्याची. तर दिनेशला म्हटलं अगोदर त्याला हाकालून टाक आणि पुसून घेतलेले किचन काउंट एक वेळा आणि दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर दूध गरम, चहा वगैरे हे सगळं झाल्यानंतर पटकन मी वरण भात बनवते. नंतर नाश्ता पण बनवायचा आहे आणि रविवार असल्यामुळे सूर्यनारायणची पूजा करायची आहे. तर अगोदर देवपूजा करून घेणार आहे, मग सूर्यनारायणची पूजा मांडणार आहे. थोडासा लेट होतच असतो मला. रविवारची पूजेचे नियम आहेत खूप सारे, पण काही फॉलो करणंच होत नाही. आपली जी कामं आहे, जी रुटीन आहे, खूप असं आहे ना, काही जमतच नाही. पहाटेच्या वेळेस सूर्यनारायणची पूजा केली जाते, पण मला ना आरामात 8-9 तरी वाजतच आहे. तर असो दिनेश इकडं <laughs> बॅडमिंटन घरातच खेळत आहे, कारण बाहेर रोड व्यवस्थित नाही आहे ना, जागा व्यवस्थित आहे, तर तिथे जमतच नाही त्याला आणि एकट्याला खेळायला येत नाही. ते बाहेर गेल्यानंतर दोघंजण लागणार आहेत आणि दीपकचं याचं थोडंसंही जमत नाही. ज्या दिवशी घरी असतात त्या दिवशी त्याचं वेगळंच असतं आणि याचं वेगळंच असतं. तर असो मी दिनेशला म्हटलं तांदूळ वगैरे काढून आण, म्हणजे तांदळाचं पोतं मी याच रूममध्ये ठेवलेलं आहे, पण फक्त वानरासारख्या इकडून तिकडं आणि तिकडून इकडं उड्या मारत आहे, कुठली कामं आवरत नाही. तर म्हणतो मम्मी एकच दिवस सुट्टी आहे, मला खेळू दे. तर ठीक आहे म्हटलं खेळत बस तू, तोपर्यंत मी तांदूळ वगैरे काढून घेतलेले आहेत, इथंच ठेवलेलं होतं, स्टोअररूममध्ये ठेवते मी सगळं, पण इथंच ठेवलं मी तांदळाचं पोतं, कारण माझ्या चेहऱ्या जास्त होत होते आणि डबे छोटे आहेत, 5 किलोचे आहेत आणि <laughs> वर वर आपल्याला काढावंच लागतं, म्हणून इथंच ठेवलं. तर तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि याचं चाललेलं आहे इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारणं, बॅडमिंटन खेळणं. एक वेळा दाव्याला वरती लोंबकळतो, एक वेळा बॅडमिंटनच खेळतो, एक वेळा हे एक वेळा ते चालू असतं.
तर असो जी ही मस्ती आहे रविवारच्या दिवशी दिसून येते. दररोज तर शांत शांत सकाळी लवकर उठणं, आंघोळ करणं, जेवणं खाणं करणं, 7 वाजेपर्यंत घरातनं बाहेर पडणं, रात्री 9 वाजता घरी येणं असं असतं. पण रविवारी जितकी मस्ती आहे तितकी दिवसभर चालू असते. तर तांदूळ वगैरे मी काढून घेतलेले आहेत. भात आणि वरण अगोदर बनवणार आहे, मग मी पूजेला सुरुवात करणार आहे. मग हे आल्यानंतर यांच्यासाठी नाश्ता, म्हणजे आज ना सगळ्यांना वेगवेगळं बनवावं लागतं. मग आजचा दिवस इतका व्यस्त जाणार आहे ना, आणि एकतर सगळं मला बनवायचं आहे. रेसिपी कशा पद्धतीने बनवणार आहे पूर्णपणे शेअर करणार आहे मी तुमच्याशी. चिवडा कशा पद्धतीने बनवणार आहे, रवा लाडू, नंतर भजी, भाकरी पूर्णपणे शेअर करणार आहे. म्हणजे दिवसभर ही कामं मी करणार आहे, पण सगळे याच व्हिडिओ दाखवेन. ते व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी या व्हिडिओला 2 भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की कशा पद्धतीने मी पूर्ण रेसिपी केलेली आहे आणि कशा पद्धतीने बॅग पॅकिंग केलेले आहे. तर इकडं मी तूर डाळ स्वच्छ धुलेली आहे आणि कुकरला लावलेली आहे. जोपर्यंत तूर डाळ शिजते तोपर्यंत मी देवपूजेची तयारी करून घेते. म्हणजे अगोदर पाणी भरून घेणार आहे. तर हे तांब्याचा हंडा जे आहे ना अगोदर मी स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे. खूप डाग पडतात, 2-3 दिवसाला तरी एक वेळा क्लीन करणं गरजेचं होतं. अगोदर मी लिंबू आणि मीठ लावून क्लीन केलेलं आहे, नंतर पितांबरी लावली. बघू शकता छान चमकत आहे. अगोदर ही पिण्यासाठी हंडा भरून ठेवते आणि एक स्टीलचा हंडा मी देवासाठी भरून घेते, कॅन भरून घेते, मग मी देवपूजाला सुरुवात करणार आहे. तर इकडे डाळ पण शिजलेली आहे, कुकरला 3 शिट्या लागल्यात, परफेक्ट तूर डाळ शिजलेली आहे. तर मी अगोदर तांब्यात काढून घेते, कारण कुकर खूप मोठे आहेत माझ्याकडे, त्यामध्ये मिक्स करताच येत नाही, म्हणून तांब्यात काढून घेते. तोपर्यंत दिनेशला म्हणलं की कांदा मला कट करून दे, नंतर लसूण सोलून दे. तर दिनेश ही तयारी करून देत आहे आणि दीपकच्या जरा चालू आहेत. मम्मी जेवायला काय म्हणजे सवय झालेली, सकाळी <laughs> लवकर नाश्ता करतात पण रविवारी लवकर होत नाही. तर इकडे चिवडा खायला घेतलेला आहे. तर बघू शकता <laughs> कशा पद्धतीने खात आहे. म्हणलं ताटलीत वगैरे घे, पण नाही, तिथेच थांबल्या थांबल्या खात आहे. असो पटकन अगोदर वरण भात बनवते, हे जेवण वगैरे करतील तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. तर इकडं कुकरला 3 शिट्या लागल्यात, परफेक्ट भात शिजलेला आहे. आता पटकन वरणाला तडका देते. तर डाळीमध्ये लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ घालून मी मिक्स केलं. चिंच गरम पाण्यात उकळून घेतलेली आहे, गार झाल्यानंतर चिंच उकळून घेतली, वरणामध्ये टाकून मिक्स केलेला आहे. चिंच नाही घातली तर टोमॅटो घातला तरी पण चालतं, पण मी चिंच घातल्याशिवाय वरण बनवत नाही. खूप छान टेस्टी बनतं, आंबट आंबट तिखट तिखट छान चव येते. तर इकडं कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे, 5-6 पाकळ्या ठेचलेला लसूण टाकला, परतून घेतला. नंतर मी कांदा टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला की यामध्ये हळदी पावडर, धना पावडर, कोथिंबीर टाकली. नंतर मिक्स केलेलं वरण टाकलेलं आहे. परफेक्ट वरण बनवून तयार झालेलं आहे. तर वरण भात बनवून तयार झालेल्यानंतर मी देवपूजा केलेली आहे. आता सूर्यनारायणाची पूजा मांडून घेणार आहे आणि यासोबत या व्हिडिओला इथंच एंड.